शेतकरी बंधू नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपली 2 वर्षाची जी केशर आंबा होता तो आपण 3 वर्षाच्यासाठी 40 किलोच्या बॅगमध्ये शिफ्टिंग केलेला आहे. बघू शकतो आपण. असं हे आपलं महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे आपण जे आंबा रिबॅगिंग करतो, आता हा दसऱ्यानंतर आंबा आपण रिबॅगिंग केलेला आहे आणि तो आंबा आपण 40 किलोच्या बॅगला टाकलेला आहे. अशी ही 5 वर्षापर्यंत रोपं पुरवणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. त्यासाठी आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हे स्वतः आपण मार्गदर्शनाखाली हे असं रिबॅगिंग केलेलं जे रोप असतं, आता रिबॅगिंग म्हणजे काय, तर आपण पावसाळ्यामध्ये झाडं विकून शिल्लक राहिलेले असतात ते आपण मोठ्या बॅगला घेतो आणि मोठ्या बॅगला घेऊन ते झाड वाढवलं जातं. जसं की आता हे 3 वर्षाचं जे केशरचा आंबा आहे, हा केशर आंबा 40 किलोच्या बॅगला असतो. साधारण याची किंमत 550 ते 600 रुपये बसते. ज्यावेळी हे झाड चांगलं स्ट्रॉंगमध्ये तयार केलं जातं आणि पुढील वर्षामध्ये ते विक्री केलं जातं, त्यावेळी या झाडाची उंची, खोड या सगळ्या गोष्टी वाढत असतात. असं आपल्याकडे 5 वर्षापर्यंत स्वतः बॅगिंग केलेली झाडं असतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे शेतकरी बंधूंना महाराष्ट्रभर सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात आणि आपल्याकडे स्वतः मदर प्लांट असल्यामुळे ते आपण स्वतः कलमं बांधलेली असतात आणि त्या रोपांची अशा प्रकारे ग्रोथ चांगली करून ती रोपं खोड हे आता ह्याचं लागवड अंतर जर बघितलं तर 15 बाय 15 एकरामध्ये 200 रोपं लावता येतात आणि रोप लावल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आता ह्या रोपांना आपण 40 किलोच्या बॅगमध्ये वाढवलं जातं, त्यामुळे ह्या रोपांचं उत्पादन क्षमता शेतकरी बंधूंना लावल्यानंतर एकच वर्षात चालू होते. त्याचबरोबर कमी वेळेमध्ये चांगलं उत्पादन मिळतं आणि शेतकरी बंधूंना एकरामध्ये 200च रोपं लावून चालू जे रोपाचा खर्च झालेला असतो तो आपल्याला उत्पादन निघून शेतकरी फायद्यात राहतात. आता ही जी रोपं आहेत, ही रोपं ज्यावेळी आम्ही रिबॅगिंग करतो त्यावेळी ती साधारण 2 वर्षाची रोपं केशर आंबा एक 4-4.5 फूट उंचीच असतो. त्यानंतर आपण त्याला आता असे विशिष्ट प्रकारे बांधणी हे सर्व करून खत पाणी करून त्या रोपाचं 1 वर्षानंतर ज्यावेळी विक्री करतो त्यावेळी तिची 550-600 रुपये किंमत असते. बघू शकतो आपण, असा हा प्लॉट असतो आमचा. तर ही टोटल आम्ही जी रोपं भरलेली आहेत ही 1500 रोपं आहेत एकाच प्लॉटमध्ये. आणि त्याचबरोबर ही रोपं चांगली स्ट्रॉंग झाल्यानंतर पुढील वर्षासाठी विक्री असे आपल्याकडे सर्व झाडं 2 वर्षे, 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे अशी वयानुसार मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरण, विमान क्षेत्रात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात.
सर्व फळझाडे, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी, त्यामुळे अनुदानाला बिल मिळते, असे सर्व गोष्टी एकाच ठिकाणी असल्यामुळे आणि 1982ची नर्सरी आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ रोज आपले येत असतात आणि हा कमी कालावधीमध्ये शेतकऱ्यांचा जो चॅनल आहे हा प्रकाश झोतात आलेला आहे चांगला. तर असे नवनवीन व्हिडिओ बनवले जातात. बघू शकतो असं आमचं नर्सरीवरती काम चाललेलं असतं. यात आमची गणपवा स्वतः काळजीपूर्वक अशी डबल बांधणी बघू शकतो आपण कशी केली जाते. आता हे दसऱ्यानंतर आम्ही रिबॅगिंग केलेलं आहे. असे एक एक प्लॉट, आता ह्या आमचा 10वा प्लॉट आहे आंब्याचा. आणि बघू शकतो आपण शेतकरी बंधू, हे अशा प्रकारे स्वतःच्या मुलासारखी काळजी ही तर नर्सरीत रोपांची घेतली जाते. आणि नर्सरी आपली ही 35 एकरात असल्यामुळे सर्व नियोजन, रोपांची क्वालिटी हे सगळी स्वतः माझ्या देखरेखीखाली तयार केली जातात. त्यामुळे ह्या रोपाची खात्री, गॅरंटी, सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन राहतं. बघू शकतो. अधिक माहितीसाठी आपल्याला ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळत असतात. त्यासाठी शेतकरी बंधूंनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला सर्व फळझाडांची बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन आणि शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानाला बिल मिळते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारे बघू शकतो आपण लाईव्ह. आपला दिवस शुभ असो.